हो रा आहे ना, मग तो फोटो घ्यावले एक चांगला थोडी छोटीशी.
हे ईश्वरबाचं मंदिर माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे, पण आम्हाला जसं आठवतं आहे, आम्ही जेव्हा अवसरला जात होतो तेव्हा उजव्या बाजूने निंगुरच्या करून जायचे, म्हणजे दगडावर दगड रचून जायचे आणि पूर्वे पश्चिमेकडनं येताना परत तीच पद्धत करायची. पण आज काय इथे कशा का त्या दगड रचत होते हे काय आम्हाला आज काय ते समजलं नाही. त्यावेळेस आमच्या मंचरचे पंपू शेठ होनराव त्यांनी ह्या मंदिराचा थोडा नाही म्हटलं तर जीर्णोद्धार केला. त्याच्यानंतर मग आस्ते आस्ते आमच्या रामकृष्ण हरी ग्रुप किंवा आपलं अमरनाथ सेवा संघ यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून इथे आम्ही गट्टू बसून घेतले. नंतर आता हे पत्र्याचं शेड केलेलं आहे. अशा पद्धतीची आमची सुधारणा चालू आहे. आणि जे जागेचे मालक आहेत अशोक भोर, अशोक पांडुरंग भोर, त्यांचंसुद्धा खूप मोठ्या प्रकारचं इथं सहकार्य असतं आम्हाला. आता थोड्या दिवसात पुढच्या सोमवारी किंवा मंगळवारी नंदीचं नवीन बसवणार आहे आम्ही, पिंड नवीन बसवणार आहे. अशा पद्धतीने जीर्णोद्धार चालू आहे इथे असे असे थोड्या थोड्या प्रमाणात. आणि सगळ्या आमच्या मित्रपरिवारांचं सगळ्यांचं सहकार्य असतं, देणगीच्या रूपातून कुठच्या ना कुठच्या माध्यमातून ते सहकार्य करतात. आता आजचा जो प्रसाद आहे तो अमरनाथ सेवा संघ, बाबा अमरनाथ सेवा संघ यांच्यामार्फत आहे आता. आणि इथून मागे आम्ही सुरुवात थोडी आमचे व्याही एकनाथ मुळे हे सुरुवातीपासून आम्हाला मदत करतात. बाबा 10 किलोपासून आम्ही सुरुवात केली, ते स्वतः प्रसाद बनवून देतात, तिथे आणून देतात स्वतः. मग आस्ते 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 आता आज आमचा एक कट्ट्याची म्हणजे कोत्याची इथे लापशी होते. आज सकाळी 7 वाजल्यापासून इथे अजूनसुद्धा लापशीचा आपलं सॉरी खिचडीचा कार्यक्रम चालू आहे इथे अजून.